शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. मी आजच सकाळी काही आमच्या शेतकऱ्यांचे फीडबॅक बघत होतो आणि सोलापूर जिल्ह्यामधल्या आमच्या शेतकरी बांधवांना आज 28 रुपये रेट केळीला दर मिळाला एक्सपोर्टला. एकंदरीतच केळीच्या बाजारभावाची सध्याची जी परिस्थिती आहे तर केळीला दर चांगले आहेत आणि चांगले राहण्याची अजून दाट शक्यता आहे. त्याला कारण मे महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीमुळे खानदेशमधली जिथली सगळ्यात जास्त केळी ही हार्वेस्टिंगला येणार असते तिचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे आणि त्यामुळे बाजारामध्ये तेजी बघायला मिळते. आत्ता तुमच्याकडे केळी आहे का आणि ती केळी पुढच्या 30 दिवसात 40 दिवसात हार्वेस्टिंगला येणार आहे का? आजची तारीख आहे 16 जुलै. 16 ऑगस्ट किंवा 25 ऑगस्टपर्यंत तुमची केळी जर हार्वेस्टिंगला येणार असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ फार कामाचा आहे. केळीचं किती टनेज निघालं यापेक्षा एक्सपोर्ट क्वालिटी माल जर निघाला तर तुम्हाला खूप चांगले पैसे होऊ शकतात. मी जे सकाळच्या शेतकऱ्याचं उदाहरण देतोय, 12.5 लाख रुपये एका एकरमध्ये झाले. क्षेत्र अतिशय कमी, तेवढं क्षेत्र होतं. केळीमध्ये आपल्याला एक्सपोर्ट करण्यासाठी वादा, शायनिंग, कलर आणि टेस्ट ह्या सगळ्या गोष्टी चांगलं असणं गरजेचं आहे. याच्यासाठी तुम्हाला जर 30 दिवस अवकाश असेल, तुमची बाग जर पुढच्या 30 ते 40 दिवसात हार्वेस्टिंगला येणार असेल, मी तुम्हाला 2 महत्त्वाच्या फवारण्या सांगतो आणि एकच आळवणी सांगतो, एवढं करून बघा. एकच एकर प्लॉट असेल, सेंटरला 2 लाईनी सोडून द्या, ना तिथे तुम्ही ड्रिपने ड्रेंचिंग करायची ना तिथे स्प्रे करायचा आहे. रिझल्ट हा तुमच्या डोळ्यासमोर असेल. काय करायचं आहे? पहिला स्प्रे, यामध्ये वाधा येण्यासाठी, केळीची लांबी चांगली होण्यासाठी प्रति 15 लिटर पंपाला लंबू नावाचं एक जैविक औषध आहे, 25 ते 30 मिली, सोबत कॅल्शियम ऑक्साईड म्हणजे कॅलनेट लिक्विड 50 मिली. जर पाऊस चालू असेल तर एक चांगलं बुरशीनाशक घ्या, नेटिओ 10 ग्राम आणि स्टिकर, अशी फवारणी करायची आहे. फवारणी करताना रिंग नोझलचा वापर करा. जो बंच असेल त्या बंचला चारही बाजूने सम प्रमाणात, सारख्या प्रमाणात स्प्रे होणं गरजेचं आहे. जर सिंगल नोझलने स्प्रे केला तर आपण शेतात जर नसेल तर मजूर एका बाजूने स्प्रे करतो, एका साईडलाच इम्पॅक्ट होतो, म्हणून शक्यतो रिंग नोझलने स्प्रे करा. किंवा साध्या नोझलने स्प्रे करणार असाल तर एका गोष्टीची काळजी घ्या की बंच हा चारही बाजूने ओला होतोय, त्याच्यावर स्प्रे जातोय, कॉन्टॅक्ट होणं गरजेचं आहे. ही पहिली फवारणी झाल्यानंतर पुढच्या 8 ते 10 दिवसांनी दुसरी फवारणी रिपीट करायची. यामध्ये साईज गेन 30 ते 40 मिली, 05234 100 ग्राम, गरज असेल तर एक बुरशीनाशक आणि स्टिकर आणि कॅलनेट लिक्विड 50 मिली अशी फवारणी करा. फवारणी करताना परत रिंग नोझलचा वापर करा किंवा बंच पूर्ण ओला होईल याची काळजी घ्या.
या दोन फवारणीमध्ये 8 ते 10 दिवसाचं अंतर पाहिजे. तसंच पहिली फवारणी जेव्हा तुम्ही कराल त्याच वेळेस पहिली आळवणी करणं गरजेचं आहे. पहिली आळवणी करताना 0-42-47 साधारणतः 5 ते 6 किलो प्रति एकर, सोबत साईज गेन अर्धा लिटर आणि ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो प्रति एकर ड्रिपने सोडा. पाऊस जर तुमच्या भागात कमी असेल तर आधी भरपूर पाणी द्या, मग ही आळवणी करा. पाऊस जर जास्त असेल कमीत कमी पाण्यामध्ये ही आळवणी द्या. ही आळवणी जर तुम्हाला 4247 ग्रेड नाही मिळाली तर 4247च्या ऐवजी 05234 6 ते 7 किलो, साईज गेन अर्धा लिटर आणि ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो हे प्रति एकर आळवणी करा. हा इतका जादूचा मंत्र आहे की तुम्ही जर हे काम केलं पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल तुमच्या घडामध्ये बघायला मिळतील. तेजीचा फायदा घेण्यासाठी घडावर काम करणं गरजेचं आहे. मी दिलेलं सोल्युशन नाही वापरलं तरी चालेल, पण जे तुम्हाला बेस्ट मार्गदर्शन करत असतील तर तुम्ही तुमच्याकडे जर केळी असेल तर फ्रूट केअर ट्रीटमेंट किंवा घडाची क्वालिटी सुधारण्यासाठी काम करा. पैसे लाखोने होतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. स्क्रीनवर तुम्हाला एक नंबर दिसतोय, जर तुम्हाला केळी पिकातली कुठलीही अडचण असेल त्या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. हा माझा पर्सनल नंबर आहे, मी नक्कीच त्याला सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.